नमस्कार मित्रांनो, अभिनय आणि देखणा रूपाच्या जोरावर सिनेसृष्टीत स्वतःची अशी वेगळी ओळख निर्माण करणारा मराठी अभिनेता म्हणजेच अजिंक्य देव. वयाच्या बावीसव्या वर्षी अजिंक्य देव यांनी अर्धांगी या मराठी चित्रपटातून सिनेविश्वात पदार्पण केले होते. त्यांच्या आवाजातील रुबाबदारपणा हा त्यांच्या व्यक्तिमत्वाचा खास पैलू होता. त्यांच्या भारदस्त व्यक्तिमत्वाची देखील प्रेक्षकांना भुरळ पडली आहे. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत अनेक सुपरहिट चित्रपट केले. मात्र नुकतंच काही दिवसांआधीच त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. माझं घर माझं संसार हा मराठी चित्रपट आजही प्रेक्षकांच्या आवडीचा चित्रपट बनला आहे. मात्र या चित्रपटात त्यांच्या सोबतीला काम करणारी मराठमोळी अभिनेत्री मुग्धा चिटणीस हिचे कर्करोगाने दुःखद निधन झाले. मुग्धाने माझं घर माझं संसार या एकाच चित्रपटातून लोकप्रियता मिळवली होती. मात्र मुग्धाचा शेवट हा खूपच भयानक झाल्याने मराठीसह हिंदी सृष्टी देखील त्यावेळी हादरली होती. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे मुग्धा चिटणीस यांना भावपूर्ण श्रद्धांजली. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan T व्हीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.